हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघू शकता आपण हा शिवलेला आहे ब्लाऊज. तर हे जे होतं हे फॅब्रिक मी याच्यासाठी आणलेलं, जे तुम्हाला मी दाखवलं होतं बॅगिंगसाठी आणलेलं फॅब्रिक होतं, पण याचं त्या ताईंना आवडलं आणि त्यांनी याचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. याच्यामध्ये ड्रेससुद्धा मी स्टिच केलेला आहे. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत बघितला असाल तर तुम्ही बघितला असाल जे फॅब्रिक मी मागवलं होतं. तर मी याचं आहे ना कॉलरचं ब्लाऊज शिवलं, हे पाहू शकता तुम्ही, आणि दिसायला पण छान वाटतंय. याच्यात जर का म्हणजे याचा ड्रेस वगैरे पण खूपच छान दिसतोय. तर यामध्ये आपण जी बॅग शिवली होती ना त्याचंच हे फॅब्रिक चा मी एक ब्लाऊज पण स्टिच केला. मी जो बोलले होते की मी तुमच्याबरोबर शेअर करेन, ज्याही वेळेस मी हा स्टिचिंग करन त्याचा आत्ताशी मुहूर्त लागला आणि काल हा ब्लाऊज स्टिच केला. याची फिटिंग वगैरे राहिलेली आहे. तर खरंच खूप छान आहे. असा कॉलर ब्लाऊजचं पण आपण शिवलेला प्रिन्सेस कटमध्ये आणि छान वाटतोय का असा अंगात जरी घेतला तरी पण छानच वाटतो आहे तो. तर तुम्ही बघू शकता तो माझ्या मापावर नाही आहे अजून, त्याला फिटिंग पण करायची आहे, पण मग म्हटलं शेअर करावा. तर बघा एकदम असं जॉकेटसारखं वाटतंय ना, तर छान वाटतो. आणि हे बघा इकडनं सुद्धा पाठीमागनं पण संपूर्ण एकदम असा छान असा कॉलर ब्लाऊज हा मस्त असा वाटतो आहे. परत एकदा आता आपण ऑर्डर केलेला आहे. तर आता हे ब्लाऊजचं फिटिंग करून आपल्याला कस्टमरला द्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या कस्टमरने एक बॅग पण स्टिच करायला लावलेली, जी मी ही शिवलेली आहे. तुम्ही बघू शकता जसं हे फॅब्रिक मागवलं होतं तसंच हे पण मी फॅब्रिक बॅगिंगसाठी मागवलेलं होतं. इथे एक फोटो दिसतोय तुम्हाला, ती पण एक बॅग मी ह्या फॅब्रिकपासून शिवलेली आहे. आणि ही एका कस्टमरने जी माझी रेड बॅग होती तिच्यासारखीच त्यांनी थोडीशी मोठी शिवायला लावली आणि खूप छान झालेली आहे. याच्यामध्ये बघा मीच वापर केला आहे सर्वात पहिलं, बाहेर गेले होते तर सगळ्यात पहिलं मीच हे घेऊन गेले होते. भरपूर मोठा गॅपिंग वगैरे भरपूर मोठा आहे, त्यांना थोडी मोठी पाहिजे होती. त्या बोलल्या एक बॉटल वगैरे असं काही बसल अशी तरी एक शू. तर मी याची प्राईज जी आहे ती ठेवलेली दिली देणार आहे त्यांना 100 रुपयामध्ये. तर खूप छान आहे, कारण याला कपडा वगैरे एकदम कॉटनमधला आहे. आपण जे बाजारातून मागवतो त्याच्यापेक्षा तर ह्या चांगल्याच असतात. बाजारातून ज्या मागवतो त्या आपल्याला टिकत पण नाही जास्त दिवस. आणि या हाताने शिवलेल्या मशनीवरती शिवलेल्या हाताने यांची प्राईज आणि जे मटेरियल आपण वापरतो ना ते खरं महत्त्वाचं असतं. आणि याला डबल टिपा असतात, त्याच्यामुळं टिकायला पण भरपूर दिवस टिकतात. त्याच पद्धतीने ही पण एक छोटीशी होती, ही बघा यामध्ये शिवलेली, तर ही पण त्यांनी घेतली. ते ही दुसऱ्या आजीने घेतली की त्यांना आधार कार्ड वगैरे कागदपत्र ठेवण्यासाठी त्या बोलल्या, तर मी ही त्यांना 50 रुपयामध्ये दिलेली आहे. तर त्या घेऊन जाणार आहे, आता गावाला गेलेल्या आहे त्या.
आणि ही जी होती ही माझ्यासाठी शिवलेली, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, व्हिडिओमध्ये दिसली असेल, जी वणीच्या आईला मी जाताना घेऊन गेलेली होते. आणि या फॅब्रिकमध्येच मी इथं ब्लाऊज पण स्टिच केला आणि दोन पिसांमध्ये ब्लाऊज पण स्टिच केला आणि बॅग पण स्टिच करून घेतली. तर ही बॅग बघून त्या बोलल्या याच्यापेक्षा मला मोठी शिव, तर मग मी त्यांना ही शिवली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता बॅगी वगैरे झालेल्या आहेत, म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं, थोडंसं बोललं म्हणजे मन पण माणसाचं थोडंसं मोकळं होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला बॅगी वगैरे दाखवलेल्या आहेत. आता हे जे आहेत ना, हे मी 4 ब्लाऊज एका कस्टमरचे कटिंग करून ठेवलेले आहेत. हे स्टिचिंग झाले की ते पण शेअर करणार. मला माझं आजचं टार्गेटच आहे की मला हे ब्लाऊज कंप्लीटच करायचे आहेत संध्याकाळी, कारण की आपल्याला घरातलं पण आवरायचं आहे, दिवाळीचं आवरायचं आहे. तर हे ब्लाऊज जे आहेत हे कंप्लीटच करायचे आहेत. तर हा एक आहे, हे आहे, बाकी सर्व कडक ब्लाऊज आहेत. बघते मी झाले तर हे. तसे ह्या कस्टमरचे 5 ब्लाऊज आहेत. तर मग आता हे फास्टमध्ये कालच कटिंग करून ठेवलेले होते, जे आता मला स्टिच करायचे आहेत. तर ही पण साडी एक त्यांचीच आहे, पण याच्यामधला जो ब्लाऊज आहे ना तो हिरवा आहे, जो मी दाखवते, हे बघा. तर याला अस्तर नसल्यामुळं तो कटिंग करायचा राहिला आणि त्याला बघा या पद्धतीने खडीची डिझाईन आहे. झाला तर हा नाही होऊ शकणार, कारण की याला अस्तरच नाही आहे. ज्यावेळेस आणल त्यावेळेस शिवू. तर इथं आपण आताच 38 साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग शेअर केलेलं आहे. तर त्याचं कटिंगचा पसारा आहे इथं. तर चला जायचं आहे आता मक्का खुडायला आणि सोंगायला पण. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही घेतलेली मक्का आणि त्याच्यामध्ये खोडायचं आहे. तर ते आणि ह्या दोन आहेत ना आया बाया, त्यांच्यासाठी या आहेत आमच्या आया बाया, यांच्यासाठी आहे ना. काही नाही तुम्हाला खायला, काही नाही आहे. तर आता तो सध्या ट्रेंड आहे ना, चलो तर चलो.
लईच पटापट खुललं मग.
नाही, आम्ही एक तासामध्ये ना दोन आरती मारल्या.
हा कडांची
आल्या आल्या वल्ल होतं म्हणून ते थोडं इकडं.
तर हे बघा आता मक्का सोंगून आलेलो आहोत, पण तरी पण अजून राहिलेली आहे. पण काही ब्लाऊज आपले स्टिच करायचे होते ते राहूनच गेले. त्या कस्टमरला फोन करून पण सांगितलं की ताई ब्लाऊज होणार नाही म्हणून तुम्ही नंतर न या, म्हणजे दुसऱ्या दिवशी या म्हणून. तर हे ब्लाऊज तसेच आहेत. आता हा ब्लाऊज झालेला होता एवढा, ही बाही वगैरे जोडायचं राहिलं होतं. तर मी आता बघणार आहे, आत्ताचे वाजलेत 4:30 आणि मी बघणार आहे आता जेवढे होईल तेवढे ब्लाऊज आपण स्टिच करणारच आहे, एक हो दोन हो, कारण की मी त्यांना उद्या बोलवलेलं आहे संध्याकाळी. आणि मग काही उद्या काही आज संपूर्ण ब्लाऊज इथं स्टिच करून ठेवावे लागणार आहेत, कारण की ते अर्जंट आहेत.